कुठून आलात तुम्ही?
मी इथलाच आहे, उदगीरचा.
बरं, प्रॉपरचे तुम्ही कुठं राहता?
हो,
कोणत्या शे- उदगीरमध्ये कोणत्या भागामध्ये?
उदगीरमध्ये मी रेल्वे स्टेशनच्या समोर राहतो, संत कबीरनगर.
कसं आहे, काय म्हणते उदगीरची जनता?
उदगीरच्या जनतेमध्ये सध्या भाजप सरकारविरोधात आक्रोश आहे भरपूर प्रमाणामध्ये. या ठिकाणी यो काँग्रेसचा कार्यकर्ता नाही मी, मी एक विद्यार्थी आहे.
तुम्ही काय कार्यकर्ते काय काँग्रेसचे? हां, बरं, काय शिक्षण चालू आहे तुमचं?
माझं सध्या एल एल बीचं शिक्षण चालू आहे, लॉचं.
हां, एल एल बी सुरू आहे.
हां, सेकंड इयर चालू आहे.
बरं, कसं राहील, किती आता तुम्ही मन
युवकांसाठी भाजप दहा वर्ष इथे खासदार होते. युवकांसाठी कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी युवकांना रोजगार भेटल असं या ठिकाणी काही तयार झालेलं नाही किंवा युवकांना इंडस्ट्री, का लातूरचा कारखाना तयार मंजूर झाला पण लातूरचा एकही युवक त्या ठिकाणी कामाला लागलेला नाही. त्यामुळं यावेळेस सर्व उदगीरमधलं वातावरण असं दिसतं की काँग्रेस डॉक्टर शिवाजी काळगे निवडून येतील.
सभा सुरू आहे प्रियंका गांधीची, अनेक जण इकडे तिकडे फिरतायत, म्हणजे काय इंटरेस्ट नाही सभेमध्ये की काय?
सभामध्ये इंटरेस्ट नाही अशातला भाग नाही मुळात, पण सभामध्ये भरपूर गर्दी आहे, थांबण्यासाठी जागा नाही.
हां,
गर्दी असल्यामुळं थांबण्यासाठी जागा नसल्यामुळं लोक इकडे तिकडे भरपूर जागी स्क्रीन लावलेली आहेत. पाण्याची जरा व्यवस्था जरा थोडीफार जरा पाणी कमी पडल्यामुळं लोक इकडे तिकडे जात आहेत असं वाटतंय मला.
अनेक जण आहेत इथं, महिला पण आहेत. अ, आपण महिलांशी संवाद साधणार आहोत. अ, काय म्हणतात ते, कुठून आलेले आहेत? अ, काय नाव आहे तुमचं? नाव काय आहे तुमचं? नाव सांगा ना. अनेक अ, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न. काय नाव आहे तुमचं? सांगा ना नाव. का नाव सांगा फक्त, काय नाव आहे तुमचं?
आम्हाला येणार भैया काय
नाही, मी मी बोलतो ना तुम्हाला, नाव सांगा. काय नाव आहे तुमचं? बरं, कुठून आलात तुम्ही? कुठून आला? इथलेच तुम्ही?
देवणीहून आला.
देवणीहून आलात. बरं, काय कशी आहे, काय गाडी घेऊन आलात की कसं?
हा, देवणी गाडी घेऊन आलो.
कोण आणलं तुम्हाला?
देवणीचे माणसं आणल्यात, जे मेंबर आहेत त्यांनी आणल्यात.
बरं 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 निर्मळ माणसाने आणलेत.
हा,
काय येतं काय म्हणजे पैसे बिशे दिले तुम्हाला?
आई नाही, आम्ही बघायसाठी आलो स- अं, प्रियंका गांधीला.
हां, कोणाला बघायसाठी? गांधीचं भाषण होतंय, तुम्ही तुम्ही इथं निवांत बसल्या झाडाखाली.
हा, तिथं भाषण ऐकायला बघायला आला, बघायला भाषण ऐकायला आला तिथं.
बरं, गेल्या वेळेस कोणाला गेलता मतदान?
हा, आम्ही काँग्रेसला,
गेल्या वेळेस नाही, गेल्या वेळेस कोणाला गेलता हे याच्या अगोदर?
काँग्रेसचेच. हा, आम्ही काँग्रेस.
मोदीला मतदान नाही का?
नाही नाही, के आमचं पक्षी ते होतं, त्या पक्षाला टाकलो.
का बरं? बरं,
हा,
काय तुम्हाला प- हे भेटते की नाही काही मानधन भेटते का तुम्हाला महिन्याला?
काय भेट काही नाही भेटत.
हां, श्रावण बाळचं ह्याचं काय भेटत नाही?
हा, नाही, फक्त पगार भेटती.
हां, किती
आता ते मह दोन महिन्याला, चार महिन्याला, पाच महिन्याला.
कशाची पगार आहे? जॉब होतो तुम्हाला?
हा, ते निराधार म्हणून सनी.
हां, तेच निराधारचे, त्याच्यामुळेच विचारलो तुम्हाला मी.
हा हा, निराधार.
भेटतात किती भेटतात?
कवा दोन भेटतात, कवा तीन भेटतात, कवा पाच भेटतात, जसं आलं तसं भेटतात.
बरं, पंतप्रधान कोण व्हावं?
हा,
देशाचं पंतप्रधान कोण व्हावं?
आता ते कळणार बेटा मला.
पण काय अनेक जण आहेत आपल्याला पाहून इथं आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
मनोहर गंभीरे, जवळगा दा तालुका देवणी.
बरं, कुठून आलात तुम्ही? देवणीतून.
हो, बकाला सर.
बरं, किती जण आलात? बरं, कशी आहे व्यवस्था येण्या जाण्याची?
चांगली आहे गाडी
काय केली व्यवस्था? गाडी केली, अजून जेवणाची व्यवस्था सगळं केलं?
सगळी. हो,
किती दिले गाडीला पैसे?
गाडीला पैसे काय दोन हजार दिलो.
दोन हजार रुपये दिले. माणसाला?
माणसाला काय जेवण खाऊन करून आणलं.
माणसं इकडे तिकडे फिरतात, पिकनिकला आल्यासारखं, तिथं सभा चालू आहे.
हां हा, सभेमध्ये आहे, ते चालू आहे त्यांची सभा, त्यांची व्यवस्था पूर्ण आहे.
हां बरं, यावेळेस मोदीला नाही का मतदान?
हो, मोदीला नाही.
कसं काय?
हां, कसं काय म्हणजे काय, त्याने एक इथं ही ठेवल तिची आपल्याला.
अहो, मोदी करा का दहा वर्ष पंधरा वर्ष काँग्रेस करणे का काँग्रेस बुडवून टाकाव का?
हां, नाही
काँग्रेस सत्तर वर्ष होती की?
हा बरोबर आहे
नाही
आ?
आजीमाय, आजीमाय. दहा वर्षानं काय
काँग्रेस होती की सत्तर वर्ष?
कुठं होते त्याचं नाव निशाण बुडवून टाकला.
या मोदीने दहा वर्ष काय केलं? फार नुकसान केलंय, देशाचं नुकसान केलंय,
नाही, मोदीनं काही ठेवलं
हां
शेतकऱ्याचं नुकसान केलंय, गोरगरिबाचं कल्याण पार करायचं ती गोरगरीब शेतावर नाही, रोज मजुरीला सुद्धा
हां
नाही.
पैसे भेटणार.
लातूर जिल्ह्यामध्ये मोदीनं ठेवलंय का नाही माणूस लातूर जिल्ह्याचा?
लातूर जिल्ह्यामध्ये सर ह्या मोदीने काही फार नुकसान केले.
आपला खासदार कोण आहे? रनिंग खासदार?
हा, तिरंगे माणूस
रनिंग खासदार
शंगारे आहे, त्याला यावेळेस मतदान टाकायचं नाही.
आहे, तिरंगा माणूस आहे. ठेवलं का नाही माणूस तिथे?
कोणतं गाव तुमचं?
मी सेन तालुक्यातला, निलंग्या तालुक्यातला सेनगावचा.
पण निलंग्याचे लोक खूप आलेले आहेत या सभेला.
हा निलंग्या, हा सगळे.
डॉक्टर साहेब निलंग्याचे आहेत काय?
हा अशोक भाईचा कार्यकर्ता मी, अशोक
असं बरोबर
अशोक भैया.
भाई लिंगेकर, लिंगेकरचा कार्यकर्ता.
बरं,
भाजपला मतदान बिलकुल करू नका.
करायचं नाही,
हा,
हा
करायचं करायचं नाही.
भाजपला मतदान असं
तुमचं नाव काय?
हा,
माझं म्हणणं नाही, आम्ही भाजपला बी मतदान केलं, विषय नाही ते, पण आत्ता करणार नाही आम्ही भाजप.
नाही नाही कुणाच करू नका.
गेल्या वेळेस भाजपला केल्या, मोदीला आणला गेल्या वेळेस, यावेळेस का नको?
भाजप हा केलं, हा केलं, नकोय.
वाट लावून टाकली, वाट.
पण त्याचं काय कारण?
वा, का केलंय, का केलं हो सर?
मोदीने खूप कामं केलंय, रस्ते कसे झालेले आहेत, काहीच नाही.
हा, का केलं सांगा.
हे काय शेतकऱ्याला दोन हजार रुपये मदत करून मग काय तर जीएसटी टाकून
घटना बदलायची
हां, अकाउंटमध्ये शेतकऱ्याला पैसे.
दिलेले, दोन हजार रुपये शेतकऱ्याला दिले मग अपमान करायले.
हा, अकाउंटमध्ये पैसे टाकले मग काय, आमचे जीएसटी कटूनच पैसे टाकलेलं, जीएसटी कटूनच पैसे टाकलेले,
हे दोन हजार ती मुद्दाम टाकलेले आहेत आणि शेतकऱ्याची दुलपाल करायला त्यानं
बरं,
अहो, घटना
जनतेचं.
जीएसटी कटूनच पैसे टाकलेले.
घटना सुद्धा बदलायची त्यांनी तरतूद केलेली आहे. घटना सुद्धा बदलायची.
हा नोटा दोन
हा
घटना बदलणार आहेत,
हजारच्या नोटा देतो, पाचशेच्या नोटा देतो,
हा
घटना बदलणार आहेत.
काही करतोय.
घटना बदलणार आहेत त्यांनी, आम्ही बदलू देणार नाही.
ते म्हणालेत की बा काँग्रेसवाले भिऊ घालायले आहेत, घटना बदलतात.
नाही नाही घटना काँग्रेसवाल्यानेच
काहीच नाही तसलं काय.
त्याने घालत का आम्ही घाललो?
देश चालू वागते, ही
हा
बीजेपी वाले घालेल का आम्ही घाललो?
काय नाव आहे तुमचं?
काँग्रेसवाल्याने देश चालू वागते.
हा
कुठून आला तुम्ही?
निलंगा तालुका.
निलंगा.
निलंगा.
काय निलंग्याचे लय लोक आलेत, कसं काय?
हो बिलकुल.
निलंगेकरांचं काय नाही का मंत्रीचं?
निलंगेकरांचं
हा, काय नाव आहे त्यांचं? निलंगेकर शिवाजीराव.
शिवाजीराव पाटील, अशोकराव पाटील, हा सगळं आहे.
हा हा, त्यांचं काय नाही यावेळेस वर्चस्व?
दोघे भाऊ आहेत ते,
त्यांना पद भोगले, सगळं काही त्यांचं आहे.
त्यांचे दोघेही भाऊ आहेत ना.
यावेळेस त्यांच्या मानाला शब्दाला मान नाही का?
मान आहे ना, सगळं मान आहे ना.
हा,
मान असून कसं असतं?
यावेळेस फक्त काँग्रेस. काँग्रेस.
हा, त्यांच्याच मनावर करू आम्ही.
काँग्रेस. कशामुळं काँग्रेस?
अहो साहेब, एक भाऊ आय मध्ये आहे, एक भाऊ बीजेपी मध्ये आहे. दोघे घरचे दोन्ही नाल्या बाजूला एकच आहेत.
एक भाऊ इकडं आहे, एक भाऊ इकडे आहे. ते पार्टी आलं तरी आपलीच आहे, हे पार्टी आलं तरी आपलीच आहे, दोन्ही मध्ये एकच आहेत.
असंच आहे का त्यांचं दोघांचं?
विचारा यांना.
हा.
शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्री होते, त्यांचा एक मुलगा आता बी जे पीमध्ये आहे, एक मुलगा आयमध्ये आहे.
हा. हा. हा.
ते पार्टी आलं तरी बी आपलीच आहे, हे पार्टी आलं आपले, दोन्ही नाण्याच्या बाजू एकच आहेत.
तुमचं कसं व्हाव? तुमचं कसं व्हाव?
काय अरे आम्ही का उडून जाणार, त्यांचं चांगलं उगवलंय की, त्यांचं चांगलं उगवलंय की, लोकांचं काय का त्यांचं चांगलं उगवलंय की.
तुमचं कसं व्हाव? हा. एकाच पक्षात, एकाच घरात दोन पक्ष.
हा विचारा पब्लिकला.
हा. सो, काय नाव आहे?
एका नाण्याच्या दोन बाजू, एक भाऊ इकडे एक भाऊ तिकडे, ते आलं तर बी आपलंच आहे, हे आलं तर आपलंच आहे.
हा. बरं.
पब्लिकला उल्लू बनवायचं, आपले घर भरायचं.
त्यांना बोलू
हा.
काय काय तर विचारायला.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
मोरे अलंकार, जळकोट तालुका.
बरं, कुठून आला तुम्ही? जळकोट. काय जळकोट मध्ये माहोल काय म्हणतात लोक?
सध्या काँग्रेस चालू आहे बघा सगळ्यात जास्त.
काँग्रेस चालू. आता काय सभेला आला तुम्ही काँग्रेसच म्हणणार आहात?
नाही, तिथं जागा नाही, ऊन लागला, जागा नाही, मध्ये बी जागा नाही आणि बाहेर बी जागा नाही,
हा. जागा तर थांबायसाठी कुठे बी नाही सर. बरं
अहो साहेब, ज्या माणसाचं व्यक्तिमत्व चाहतं
त्याच्यामुळे इथं सावलीला येऊन थांबला.
त्या
पाहिजे ना तसं तेवढे
बरं.
त्या कडूला बायको नाही म्हणतात.
कॅपॅसिटी.
मोदी देशाचे पंतप्रधान आहेत असं बोलू नये.
हा, ते काय असं.
काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं?
सांगा की.
नाव काय?
राधेश्याम मंगनाळे, इथे उदगीर.
बरं, कुठून आला तुम्ही मंगनाळे साहेब? प्रॉपरचे.
हा.
काय कोणता एरिया उदगीरचा?
अशिक्षित उमेदवारासोबत शिक्षित उमेदवार आहे.
हां.
यावेळेस काळगे सरांचाच अ, विजय होईल.
बरं, गेल्या वेळेस कोणाला केलं मतदान?
गेल्या वेळेस अ, ह्यालाच म्हणजे बी जे पीलाच करतो, पण यावेळेस काँग्रेसला.
बीजेपीला. का बदल का करता तुम्ही आता? गेल्या वेळेस बीजेपीला मतदान केलं, यावेळेस काँग्रेसला करायला काय?
त्यांनी निव- निवडून दिल्यापासून नाही नाही त्यांनी निवडून दिल्यापासून उदगीरचा तर पाया तर कधीच बघितले नाही.
तुम्ही जे मतदान केल्या ते सार्थ झालं नाही का शृंगारे साहेबांनी?
हां हां.